नमस्कार, My Recipes Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून खूप खूप स्वागत. तर आज मी बनवत आहे झणझणीत चमचमीत चटपटीत चटकदार अशी तुरीच्या ओल्या दाण्यांची आमटी. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहेत तुरीच्या शेंगा. तर इथे मी काही तुरीच्या शेंगा घेतलेल्या आहेत. तर या तुरीच्या शेंगा आमच्या शेतातील आहेत. तर बऱ्याच वेळा मार्केटमध्ये देखील या तुरीच्या शेंगा विकायला येतात. तर अगोदर या शेंगा मी स्वच्छ धुवून यातील पाणी पूर्णपणे निथळून काढलेले आहे. तर आता या शेंगा अशा प्रकारे आपल्याला सोलून यातील दाणे काढून घ्यायचे आहेत. या शेंगा सोलण्यासाठी वेळ खूप जास्त जातो, परंतु आपल्याला ही भाजी काही नेहमी खाता येत नाही, त्यामुळे विशिष्ट ऋतूमध्ये जेव्हा या शेंगा मिळतात त्यावेळी ही भाजी आवर्जून खावी. चवीला देखील ही भाजी अगदी मस्त लागते. तर इथे मी अशा प्रकारे या सर्व शेंगा सोलून यातील दाणे काढून घेते. तर आता हिवाळ्यात या तुरीच्या शेंगा मार्केटमध्ये देखील अगदी सहजपणे उपलब्ध असतात, तेव्हा एकदा या पद्धतीने ही भाजी एकदा नक्की करून बघा. तर इथे मी या तुरीच्या शेंगा सोलून एक वाटी दाणे घेतले आहेत. तर आता या तुरीच्या दाण्यांपासून आपल्याला चटपटीत चटकदार झणझणीत चमचमीत अशी आमटी बनवायची आहे. तर त्यासाठी अगोदर कढई गरम करून घेतली आणि त्यामध्ये अर्धा चमचा तेल ओतले. नंतर त्यामध्ये हे सोलून घेतलेले तुरीचे दाणे घालावेत. तर आता हे दाणे आपल्याला मध्यम आचेवर चांगले परतून घ्यायचे आहेत. तर इथे आपल्याला तेलाचा जास्त वापर करायचा नाही, फक्त अर्धा चमचा तेलामध्येच हे दाणे चांगले भाजून किंवा परतून घ्यायचे आहेत. कलत्याने एकसारखे हलवत राहावे म्हणजे हे दाणे व्यवस्थित भाजले जातील. साधारण चार ते पाच मिनिटे मध्यम आचेवर हे दाणे आपल्याला चांगले भाजून घ्यायचे आहे. तर आता तेल यामध्ये घातलेले आहे, त्यामुळे हे दाणे छान असे फुलले जातात आणि याचा रंग देखील पहा थोडासा बदललेला तुम्हाला दिसत असेल. तर इथे तुम्ही पाहू शकता या दाण्याचे वरचे जे टरफल असते ते हलकेसे अशा प्रकारे फुललेले तुम्हाला दिसत असेल. आता हे दाणे छान भाजले आहेत असे समजावे आणि एका प्लेटमध्ये ते काढून घ्यावेत आणि थंड होऊ द्यावेत. आता हे तुरीचे दाणे भाजून घेतलेले आहेत, ते थंड झाले की एका मिक्सरच्या भांड्यात घालावेत. यामध्ये चार लसूण पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर घालून मिक्सरमधून ओबडधोबड असे वाटून घ्यायचे आहे. पहा, अशा प्रकारे इथे मी हे ओबडधोबड असे वाटून घेतले आहे. यामध्ये लसूण आणि कोथिंबीर घातली आहे, त्यामुळे भाजीची चव आणखी वाढते. तर आता हे वाटून घेतलेले जे ओबडधोबड वाटण आहे ते एका प्लेटमध्ये काढून घ्यावे. आता त्याच कढईमध्ये पुन्हा दोन चमचे तेल ओतावे. तेल चांगले गरम झाले की यामध्ये पाव चमचा मोहरी आणि जिरे घालावेत. आता ही जिरे मोहरी छान तडतडली की यामध्ये चिमूटभर हिंग घालावा. एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घालायचा. आता हा कांदा देखील मध्यम ते मोठ्या आचेवर छान लालसर तांबूस रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कलत्याने इथे मी हा कांदा देखील व्यवस्थित हलवून घेत आहे. आता यामध्ये काही हिरव्या मिरचीचे काप घालावेत. नाही घातले तरी देखील चालेल, परंतु हिरव्या मिरचीच्या कापामुळे भाजीची चव देखील आणखी वाढते. तर आता कांदा हलकासा पारदर्शक दिसू लागला की यामध्ये अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट घालावी आणि ती देखील या कांद्यासोबत व्यवस्थित परतवून घ्यायची आहे.
तर ही आलं लसूण पेस्ट देखील मी घरीच बनवलेली आहे, त्यामुळे देखील भाजी आणखी चविष्ट होते. तर आता ही आलं लसूण पेस्ट घालून कांद्यासोबत ती व्यवस्थित परतवून घ्यावी. आता हा कांदा लालसर तांबूस रंग येईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. तरी ते मी थोडीशी कढीपत्त्याची पाने देखील यामध्ये घालत आहे आणि ती देखील या कांद्यासोबत परतवून घेत आहे. तर आता तीन ते चार मिनिटे झालेली आहेत आणि आता कांदा देखील पहा हलकासा तांबूस रंगावर आलेला आहे. आता यामध्ये एक छोटासा बारीक चिरलेला टोमॅटो घालावा आणि हा टोमॅटो देखील या फोडणीमध्ये व्यवस्थित परतवून घ्यायचा. तर आता यामध्ये मी पाव चमचा मीठ घालत आहे, यामुळे टोमॅटो पटकन मऊ होतो. आता कलत्याने पुन्हा एकसारखे व्यवस्थित हलवून घ्यायचे. तर तीन ते चार मिनिटे मध्यम ते मोठ्या आचेवर हा टोमॅटो चांगला परतवून घ्यायचा. आता हा टोमॅटो देखील चांगला परतला की त्याला थोडेसे तेल सुटू लागते. आता यामध्ये काही सुके मसाले घालावेत. यामध्ये पाव चमचा हळद, अर्धा चमचा धने पावडर, चवीनुसार लाल तिखट आणि एक चमचा घरचा काळा मसाला घातला आहे. याऐवजी तुम्ही येथे दीड चमचा गरम मसाला देखील घालू शकता किंवा घरचा कुठलाही साठवणीचा मसाला असेल तो देखील घालू शकता. आता हे सर्व मसाले घातल्यानंतर एक मिनिटभर मंद आचेवर व्यवस्थित परतवून घ्यायचे आहे. कलत्याने इथे मी हे सर्व मसाले एकसारखे हलवून घेत आहे. आता यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली देखील कोथिंबीर घालावी, यामुळे भाजीची चव आणखी वाढते. आता हे सर्व मसाले तेल सुटेपर्यंत व्यवस्थित परतवून घ्यायचे आहेत. मंद आचेवरच आपल्याला हे चांगले मसाले परतले की याचा स्वाद या फोडणीमध्ये छान उतरतो आणि भाजीला देखील छान अशी चव येते. तेलामध्ये हे सर्व मसाले चांगले परतले की यामध्ये तुरीच्या दाण्याचे ओबडधोबड वाटलेले वाटण घालावे आणि कलत्याने ते अशा प्रकारे या फोडणीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. यामुळे हे वाटण देखील या मसाल्यामध्ये छान असे मिक्स होते आणि भाजी अगदी चविष्ट होते. तर एक ते दीड मिनिट हे वाटण आपण या फोडणीमध्ये व्यवस्थित परतवून घेतले. आता यामध्ये दोन ते अडीच वाटी गरम पाणी ओतावे आणि अशा प्रकारे ते कलत्याने हलवत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. तर येथे तुम्ही पाण्याचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे आहे आणि पुन्हा एकदा ते व्यवस्थित हलवून घ्यायचे आहे. तर आता ही भाजी आपल्याला चांगली शिजू द्यायची आहे. तर इथे मला ही भाजी फारच दाटसर वाटत होती, त्यामुळे इथे मी आणखी अर्धी वाटी पाणी गरम करून यामध्ये घातले आहे. गरम पाणी घातल्यामुळे भाजीला छान अशी तरी देखील येते आणि चव देखील चांगली येते. त्यामुळे कोणतीही भाजी बनवताना गरम पाण्याचा वापर अवश्य करावा. आता यावर झाकण ठेवून पाच मिनिटे मध्यम आचेवर शिजू द्यावी. पाच मिनिटानंतर यावरील झाकण काढावे. पहा, या भाजीला तरी देखील आता आलेली आहे. खरे तर या भाजीसाठी मी तेल अगदी कमी प्रमाणात वापरले होते. तुम्ही तेलाचे प्रमाण देखील थोडेसे वाढवू शकता. तरी देखील पहा, या भाजीला छान अशी तरी आलेली आहे आणि भाजी देखील पहा अगदी छान अशी मिळून आलेली आहे. तर तुमच्या आवडीनुसार भाजी आणखी दाटसर किंवा पातळसर तुम्ही बनवू शकता. तर इथे मी अशा प्रकारे सरभरीत अशी ही ओल्या तुरीच्या दाण्यांची आमटी बनवली आहे.
ही भाजी देखील पटकन शिजली जाते, कारण दाणे ओले असल्यामुळे ते लवकर शिजले जातात. आता गॅस बंद करावा आणि बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर यामध्ये घालावी आणि पळीने व्यवस्थित मिक्स करून घ्यावे. अशा प्रकारे झणझणीत चमचमीत तुरीच्या ओल्या दाण्यांची आमटी तयार झाली आहे.